नांद्रे वसगडे रस्त्यावर पेट्रोल पंपावर भरधाव कार पलटी होऊन अपघातात चालक वैभव शंकर मोहिते, वय 32, राहणार माळवाडी, तालुका पलूस हा तरुण ठार झाला. ही घटना रविवारी रात्री घडली. या अपघातात दोघे जखमी झालेत. याबाबत सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात ऋषिकेश शंकर पाटोळे, वर्ष 28, राहणार मानेगल्ली, कर्नाळ यांनी फिर्याद दिली आहे. ऋषभकुमार संजय मोहिते आणि ऋषिकेश पाटोळे अशी जखमींची नावे आहेत. रविवारी रात्री वैभव मोहिते, ऋषिकेश पाटील आणि त्यांचा मित्र ऋषभकुमार मोहिते हे तिघे MH 10 BA 3613 या मोटारीने साहित्य खरेदीसाठी सांगलीत आले होते. रात्री माळवाडीकडे परत जात असताना नांद्रे वसगडे रस्त्यावर पेट्रोल पंपाजवळ भरधाव गाडी चालवून त्याचा ताबा सुटून मोटार पलटी झाली. या अपघातात वैभव मोटारखाली दबले गेले. त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली, तर ऋषिकेश आणि ऋषभ हे मोटारी बाहेर फेकले गेल्याने जखमी झाले. वैभव यांना उपचारासाठी सांगली सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आले. तिथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या प्रकरणी मृत वैभव मोहिते याच्यावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.